नमस्कार शेतकरी मित्रांनो, Maungiri Krushi deepak या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण कोपरगाव तालुक्यातील उक्कडगाव या गावी आलेलो आहोत. तर येथील जे प्रगतशील शेतकरी आहे कृष्णा रामदास निकम पाटील, तर यांनी जो कांदा केलेला होता जिंदल कंपनीचा ॲडव्हान्स पुन्हा फुरसंगी, तर त्याविषयी आपण थोडीशी त्यांच्याकडून माहिती जाणून घेण्यासाठी आलेलो आहे. तर आपण त्यांच्यासोबत याविषयी चर्चा करू. नमस्ते, आपलं नाव सांगा. काय नाव आहे?
कृष्णा रामदास निकम. आपण अ, जिंदल कंपनीचा ॲडव्हान्स पुन्हा फुरसंगी म्हणून बी खरेदी केलं होतं आणि चौदा डिस चौदा डिसेंबरला आपली लागण एंड झाली होती. अकरा डिसेंबरला आपण सुरुवात केली. तर त्याला आपण पहिला भेसळ डोस टाकला होता, वीस वीस झिरो तेरा, गुगली, सल्फर आणि मायक्रोकॉट ते बॅगा होत्या वीस किलो. आणि त्याच्यानंतर दुसरा डोस आपण याचा वापरला होता, चौदा पस्तीस चौदा आणि एन पी के जी आपली पन्नास किलोची बॅग होती ती.
म्हणजे तुम्ही शुभारंभ डोस आणि परिवर्तन डोस दोन डोस.
परिवर्तन डोस, दोन्ही डोस वापरले.
शेतकरी मित्रांनो, यांनी अ, सुरुवातीच्या टप्प्यामध्ये खतामध्ये शुभारंभ डोस आणि परिवर्तन डोस हे परि- परिपूर्ण याचा यूज केलेला आहे. आणि त्यानंतर आपण आता कांद्याची साईज बघू शकता. कांदे एकदम पूर्णपणे साईज तयार झालेली आहे. आज कांदे हार्वेस्टिंग होऊन चाळीत आता ते साठवणीसाठी आलेले आहेत.
आता आम्हाला अंदाजे जवळजवळ म्हणजे एकरी एकशे साठ ते सत्तर क्विंटलच्या आसपास आवरेज मिळालं. दोन फवारणी झाली होती, एक तणनाशक मारण्याच्या आधी झाली होती आणि एक तणनाशक मारल्यानंतर पंधरा तीन वारांनी झाली.
खर्च किती दोन. बरं, काय वाटतं तुम्हाला आता का- तुमचे कांदे हार्वेस्ट झालेले आहे, त्याच्यानंतर आता कांदेकडे बघून तुम्हाला काय वाटतं, कसं कांद्याचं बियाणं कसं होतं किंवा ॲव्हरेज काय वाटतं, कसं वाटतं?
आता हे कांद्याचं बियाणे मी जवळजवळ सहा वर्ष पण वापरतो जिंदल कंपनी.
हम्म.
माझं स्वतः घरचं तयार होतं, पण यावर्षी काय झालं, जास्त पाऊस झाल्यामुळे बुरशीमुळे माझं घरचं बियाणं खराब झालं. मग मी हे आपल्या कृषी दीपक मौनगिरी यांच्याकडून हे पुन्हा खरेदी केलं.
त्यांची ट्रीटमेंट कशी आहे?
ट्रीटमेंट आपल्याला चांगली आहे. आपण सुरुवातीपासून त्यांचाच म्हणजे लागवडीपासून तर कांदा निघेपर्यंत म्हणजे पूर्ण औषध असन, बिया असन, खता असन, त्यांचाच टोटल वापर करणं.
तुम्ही समाधानी आहे परिपूर्ण?
हो, परिपूर्ण सम. आपण हे kavach वापरतोय आता.
तर मग आता हे kavach किती क्षेत्रासाठी तुम्ही वापरणार आपल्या कांद्यासाठी?
आपण साधारण पन्नास ते साठ क्विंटल साठी हे एक बॅग वापरणार. साधारणतः आम्ही दोन महिने तर काही त्याला चाळ पडत नाही.
चाळ पडत नाही.
ज्यानंतर बाजार सुधारतील दोन अडीच तीन महिन्यानंतरच नाही, नंतर बेनिफिट जास्त भेटतो ना. आज हाईच समजा हजार रुपये मार्केट, उद्या दोन हजार रुपये मार्केट होणार आहे किंवा दोन अडीच तीन काय जे जातील त्या त्याच्याकरता साठवणुकी टिकवण्याची क्षमता वाढवण्याकरता आपण हे kavach वापरतो.
आपलं खर्च जास्त झालेला.